पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. उद्या इयत्ता दहावीचा निकाल आहे, तर निकालाच्या संदर्भात अपडेट देतोय. ॲक्च्युली सर्वांना माहितीच आहे, 27 मेला दुपारी 1 वाजता इयत्ता दहावीचा निकाल जाहीर होणार आहे. 1 वाजल्यानंतर तुम्ही काही वेबसाईट्सवरती इयत्ता दहावीचा निकाल बघू शकताय. तर त्या वेबसाईट कोणत्या, निकाल कसा बघायचा आणि या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपण चर्चा करूयात. ओके, तर जाऊयात पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता हा आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे, कारण आपण 11वीच्या व्हिडिओज या यूट्यूब चॅनलवरती आता रोज अपडेट करणार आहोत 1 जूनपासून. तसं बघायला गेलं तर सायन्सच्या गणित विषयाच्या व्हिडिओज ऑलरेडी आपण आपल्या यूट्यूबवरती अपलोड केलेल्या आहेत आणि आता 1 तारखेपासून एकदा निकाल लागला दहावीचा की त्यानंतर मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती 11वीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल व्हिडिओ अपलोड करणार आहे. गणिताच्या, सायन्सच्या, त्याचबरोबर आर्ट्स कॉमर्सच्या पण व्हिडिओ आपण प्रयत्न करू, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बघा मित्रांनो, उद्या जर तुम्हाला निकाल बघायचा असेल तर निकाल बघण्यासाठी जर तुम्हाला लिंक हव्या असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाल आणि यूट्यूब चॅनलवरती गेल्यानंतर तुम्हाला, सॉरी, आपल्या वेबसाईटवरती जाल आणि वेबसाईटवर गेल्यानंतर तिथं तुम्हाला दहावीच्या निकाल बघण्याच्या लिंक तुम्हाला बघायला मिळतील. ओके, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर थोडंसं स्क्रॉल करून खाली आलं की 5-6 मी 4 ते 5 लिंक दिलेले आहेत, त्यापैकी कुठल्याही लिंकवरती तुम्ही इयत्ता दहावीचा निकाल जो आहे तो बघू शकताय. ओके, आता दहावीचा निकाल तर तुमचा उद्या लागणार आहे, पण निकाल लागण्याच्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी ठरवणं गरजेचं आहे की बाबा जर तुम्ही ठरवलं नसेल अजूनपर्यंत की बाबा मी दहावीला नेमका कुठे, दहावीनंतर मी कुठे ॲडमिशन घेऊ, 11वीला जाऊ. बघा 3 गोष्टी असतात, दहावीनंतर 11वीला आर्ट्स, कॉमर्स, सायन्स 3 स्ट्रीम असतात. तुम्ही आर्ट्सला जाऊ शकताय, कॉमर्सला जाऊ शकताय किंवा सायन्सला जाऊ शकताय. ओके, आता किंवा ITI सुद्धा करू शकतो एखादा मुलगा. ITIमध्ये सुद्धा बऱ्याचशा ऑप्शन्स तुमच्याकडं असतात, तुम्ही ITI सुद्धा इयत्ता दहावीनंतर तुम्ही करू शकताय. तर तुम्ही ठरवा, लवकर ठरवा, कारण दहावीचा निकाल लागल्यानंतरच ॲडमिशन प्रक्रिया जी आहे ती वेगानं सुरू होते. आणि आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट लक्षात घ्या, ही ॲडमिशन प्रक्रिया होण्याच्या अगोदरच तुम्ही आत्ता लवकर जे काही दाखले बाकी आहेत, जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे जमा करून ठेवा. जसे की तुमचा शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला लागणार आहे, तुमचा रिझल्टची झेरॉक्स लागणार आहे, तुमचा आधार कार्ड लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला काही ठिकाणी तुम्हाला आवश्यक असू शकतो, जातीचा दाखला आवश्यक असू शकतो, रहिवासी दाखला असू शकतो आवश्यक. ही सगळी जी कागदपत्रं आहेत ती ऐन टायमाला धावपळ नको. त्यामुळे जर असतील तुमच्याकडे अवेलेबल तर गुड, नसतील तर थोडंसं कामाला लागा. सोमवारपासून निकाल आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुम्ही हे करून टाका. ठीक आहे, अंदाजे सांगा किती मार्क्स पडतील एका मुलाचा प्रश्न. मित्रांनो, तर किती मार्क्स पडतील ते तर मी तर काय सांगू शकत नाही, पण सर्व विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळतील, सर्व विद्यार्थी चांगल्या मार्काने पास होतील याची मला गॅरंटी आहे, कारण तुम्ही सर्वांनी खूप चांगला अभ्यास केला आहे, त्यामुळे तुम्ही सर्वजण खूप चांगल्या गुणांनी, चांगल्या मार्कांनी पास व्हाल अशा मला अपेक्षा आहेत नक्कीच. ओके, तर मित्रांनो दहावीनंतर बरेच ऑप्शन्स तुमच्याकडे असतात करिअरच्या अनुषंगाने, थोडंसं सतर्क राहा. माझा मित्र अमुक अमुक साईडला जातोय त्यामुळे तुम्हीच त्या साईडला गेलं पाहिजे असं नाही आहे. ठीक आहे, तुमचे काही प्रश्न असतील दहावीच्या बोर्ड परीक्षेच्या निकालाच्या रिलेटेड किंवा दहावीनंतर अकरावीच्या ॲडमिशन प्रक्रियेच्या रिलेटेड, तर ते तुम्ही विचारू शकताय. बघा मित्रांनो, मी काल पण सांगितलं की ज्या शहरा ठिकाणी म्हणजे तुमचं मुंबई असेल, पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर असेल, यांसारख्या मोठ्या शहरामध्ये ॲडमिशन प्रक्रिया जी आहे ती अकरावीची ती ऑनलाईन पद्धतीने होत असते. त्यामुळं या भागामधील जर तुम्ही असाल, या भागात ॲडमिशन घेणार असाल तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ॲडमिशन प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं लागेल, ते लक्षात ठेवा. आणि काही तुम्ही ग्रामीण भागामध्ये असाल तर काही ठिकाणी ऑफलाईनसुद्धा ॲडमिशन प्रक्रिया सुरू होते. तर दहावीचा निकाल लागल्यानंतर लगेच तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी किंवा लगेच त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या जवळच्या कॉलेजमध्ये, ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे तिथे जाऊन तुम्ही इन्क्वायरी करा. ऐन टायमाला तुमची गडबड नको. ओके, या ठिकाणी करणचा प्रश्न आहे की माझा प्रश्न आहे की डिप्लोमा मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा क्लास कुठं आहे? तर मित्रा, डिप्लोमा मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा क्लास आता मला तर सांगता येणार नाही, पण तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये थोडंसं तुम्ही विचारून घ्या, किंवा जिथे ॲडमिशन घेणार आहात, ज्या कॉलेजला ॲडमिशन घेणार आहात त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्हाला नक्कीच डिप्लोमाचा तुम्हाला क्लास जो आहे तो मिळू शकतो. ओके, त्यामुळे काय काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. मी ओके, येस. अजून कोणाचे जर काही प्रश्न असेल तर तुम्ही या ठिकाणी विचारू शकताय. तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठीच मी आलेलो आहे. ओके, येस. LLBला स्कोप आहे का? बघा मित्रांनो, तुम्हाला जर का LLB करायचं असेल तर स्कोपचा विचार जर केला आपण, बघा मित्रांनो स्कोप कुठं आहे. बघा, तुम्ही तुमचं करिअर निवडताना दोन गोष्टी लक्षात घ्या. पहिली गोष्ट म्हणजे स्कोप कुठं आहे ही गोष्ट तर आहेच, पण त्याचबरोबर तुम्हाला आवड कशामध्ये आहे, तुम्हाला आवड कशामध्ये आहे आणि तुमच्या कॅपॅसिटीज काय आहेत, या दोन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे आवड आणि कॅपॅसिटी. समजा एखाद्या मुलाला आवडतंय की बाबा मला त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या दुरुस्त करायला आवडतंय, त्याला मेकॅनिकल फील्डमध्ये खूप आवड आहे एखाद्या मुलाला आणि त्यांना टक्के पण त्याला चांगले पडलेले आहेत, चांगले 90-95% पडलेत, तर त्या मुलाने इंजिनिअरिंग करावी, डिप्लोमा करावा, मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये जाऊ शकता तुम्ही. म्हणजे तुमची आवडसुद्धा आहे, तुम्हाला आवडतंय ते करायला आणि तुम्हाला टक्के पण चांगले आहेत, त्यामुळे मग तुम्ही त्या फील्डमध्ये तुम्ही जाऊ शकताय, म्हणजे तुम्ही मेकॅनिकल इंजिनिअरिंग करू शकताय. पण एखाद्या मुलाला आवड आहे वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या रिपेअर करणं, गाड्यांची माहिती मिळवणं ही आवड आहे, पण त्याला टक्के एकदम 40, 50, 55% आहेत. मग अशा विद्यार्थ्यांनी जर डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं तर प्रॉब्लेम असा होऊ शकतो की ॲडमिशन घेतल्यानंतर काही विषयात नापास होऊ शकतायत, KT लागू शकते, शक्यता आहे, बरोबर ना. अभ्यास जर आपला इंग्लिश आपल्याला व्यवस्थित जमत नसेल, विज्ञान आपलं कच्चं असेल, तर मग तुम्ही डिप्लोमा आणि इंजिनिअरिंगला गेल्यामुळे स्वतःचं नुकसान कराल. मग काय करायचं अशा विद्यार्थ्यांनी? मग त्यांच्यासाठी ITIचे पण ऑप्शन असतात. तुम्ही ITIमध्ये सुद्धा मेकॅनिकल असेल, डिझेल मेकॅनिकल असेल, मोटार मेकॅनिकल असेल, असे सुद्धा असतात. ओके, रोहितचा प्रश्न आहे आता, कॉमर्स मराठीमधून घेऊ का इंग्लिशमधून? बघा मित्रांनो, शक्यतो माझं सजेशन असं असतं की कॉमर्स जर घ्यायचं असेल तर शक्यतो इंग्लिशमधून घेतलं तर फायदा काय, कारण 11वी 12वी तर इंग्लिश मराठीमधून जर घेतलं तर तुमचं first year, second year, last year म्हणजे 13, 14वी, 15वी पुढे इंग्लिशमधूनच येतं. शक्यतो इंग्लिश कॉमर्स घेतलं तरी उत्तम आहे किंवा मराठी घेतलं तरी काय हरकत नाही, कन्सेप्ट तुमच्या चांगल्या प्रकारे क्लिअर होऊ शकतात. ओके, बघा डिप्लोमाला स्कोप असेल काय? बघा स्कोप असू शकतो, तुम्हाला ज्याच्यात आवड आहे त्याच्यात स्कोप आहे. आवड जर असेल तर तुम्ही ती गोष्ट केली तर तुम्ही ती आवडीने करू शकताय, चांगल्या प्रकारे शिकू शकताय, चांगलं नॉलेज मिळवू शकताय. नोकरी जरी नाही मिळाली तर स्वतःचा व्यवसाय तरी करू शकताय. पण एखाद्या ठिकाणी स्कोप आहे पण मला आवड नाही आहे आणि तुम्ही तिकडे जाताय, आज स्कोप आहे डिप्लोमाला समजा, पण तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होईपर्यंत किंवा तुमचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत कदाचित स्कोप असेल की नसेल सांगता येत नाही. पूर्वीच्या एका काळामध्ये म्हटलं जायचं की आय टीमध्ये खूप स्कोप आहे, आय टीमध्ये खूप स्कोप आहे, पण आज जर बघितलं तर आय टीमध्ये थोडंसं लो फोर्स आल्यासारखं वाटतंय. आज आर्टिफिशियल इंटेलिजंट मध्ये जास्त स्कोप असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. बघा, ठीक आहे, पुढे जाऊयात थोडंसं. IPSला सायन्स चालेल का? येस, तुम्हाला जर IPS Indian police सर्व्हिसमध्ये जायचं असेल, IPS करायचा व्हायचं असेल तर तुम्ही सायन्स साईड घ्या, कॉमर्स साईड घ्या, आर्ट्स साईड घ्या, कुठलीही शाखा निवडू शकता. आर्ट्स, कॉमर्स, सायन्स तिघांपैकी तुम्ही कुठलीही शाखा निवडू शकताय आणि त्या शाखेमधून तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं की त्यानंतर मग तुम्ही UPSCची परीक्षा देऊन तुम्ही IPS, IAS होऊ शकताय. ठीक आहे, okay okay, yes yes yes. हां, फार्मसी कर सकते. हां, फार्मसी करू शकता मित्रांनो तुम्ही. 12वीनंतर तुम्हाला परीक्षा द्यावी लागते, एंट्रन्स एक्झाम, आणि त्यानंतर तुम्ही फार्मसी करू शकता कॉलेजला ॲडमिशन घेऊन. हां, ओके. किती टक्के असल्यावर सायन्सला ॲडमिशन योग्य आहे? मित्रांनो बघा, टक्के किती पडतील, समजा एखाद्याला 80 85% पडले किंवा 70% पडले. आता टक्के किती पडतात हे महत्त्वाचं आहे, पण साधारणतः 75-80% पुढे पडले की तुम्ही सायन्सला गेलात तर जरा मला असं वाटतं बेटर ठरेल. परंतु तुमचं सेमी इंग्लिश असेल एखाद्याचं आणि त्याचं सायन्स आणि इंग्लिश खूप चांगलं आहे, सायन्स आणि इंग्लिश चांगलं असेल ना मित्रांनो तर तुम्ही जा बिनधास्त सायन्सला. तुम्हाला टक्के किती आहेत ते इम्पॉर्टंट नसेल जास्त. जर सायन्सला तुम्हाला खूप चांगले मार्क आहे, सायन्समध्ये आवड आहे आणि इंग्लिश चांगलं असेल तर तुम्ही बिनधास्त जा सायन्सला. ठीक आहे. बघा, 11thला कोणते सब्जेक्ट आहे सोपे आहेत? बघा मित्रांनो, 11वीला आता बघा, जर तुम्ही गेलात 11वीला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर आर्ट्स साईडला बघा, सायन्सला कुठले विषय असतात? सायन्सला तुम्हाला फिजिक्स असतो, केमिस्ट्री असतो, मॅथ्स असतो, बायोलॉजी असतो, इंग्लिश असतो, मराठी असतो किंवा काही ठिकाणी मराठीऐवजी IT असतो, असे विषय असतात. ओके. आणि कॉमर्स साईडला गेलात तर तुम्हाला बुक किपिंग अँड अकाउंटन्सी म्हणजे अकाउंट विषय असतो, इंग्लिश विषय असतो, SP, OC, economics असतो, मराठी विषय असतो. आणि आर्ट्स साईडला जर तुम्ही गेलात तर तुम्हाला मराठी, हिंदी असेल, इंग्लिश असेल, त्याचबरोबर तुम्हाला राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, भूगोल असेल, समाजशास्त्र असेल, मानसशास्त्र असेल, अशा प्रकारचे विषय असू शकतात. ओके. तुम्ही 11वीचे क्लास घेणार आहात का? येस, मी 11वीच्या व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवरती बनवणार आहे. ओके. डिप्लोमा वर्सेस कॉमर्स, अजय वाघमारेचा प्रश्न. मित्रांनो, तुम्ही डिप्लोमा घ्या किंवा कॉमर्स घ्या, जिथं चांगलं शिकाल, जिथं चांगला अभ्यास कराल, चांगले मार्क्स मिळवाल, चांगलं शिक्षण घ्याल, तिथं तुम्हाला खूप स्कोप असेल. LLB arts and commerce who is the best? बघा, तुम्हाला LLBला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही आर्ट्स 12वी आर्ट्सनंतर सुद्धा घेऊ शकता किंवा 12वी कॉमर्सनंतर सुद्धा घेऊ शकताय. ओके ओके, येस. पुढे बघा या ठिकाणी बेस्ट विषय कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगसाठी. ओके, आता इंजिनिअरिंगसाठी कम्प्युटर सायन्स बेस्ट आहे, त्याचबरोबर तुम्हाला मेकॅनिकल बेस्ट आहे, इलेक्ट्रॉनिक बेस्ट आहे का सिव्हिल बेस्ट आहे, तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. तुम्हाला जी गोष्ट जास्त चांगल्या प्रकारे आवडते तिथं जा. ओके, तर मला असं वाटतं की आजच्या या सेशनमध्ये, आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. जास्त मी चर्चा लांबवत नाही आहे. उद्याच्या निकालासाठी तुम्हाला मनापासून हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. चांगला निकाल लागेल, सर्वांना चांगले मार्क मिळतील. तर मित्रांनो बाय सर्वांना, गुड नाईट. तुम्ही बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी इथे ओके, या ठिकाणी तुम्ही सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीनं सेशन अटेंड केलं, चर्चेमध्ये सहभागी होतात, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. सर्वांना बाय मित्रांनो, धन्यवाद.